तर शेतकरी बांधवांनो, आज आपण पैठण तालुक्यातील एका प्लॉटमध्ये आहोत आणि हा प्लॉट बघण्यासाठी कुकडे साहेब संभाजीनगरवरून आलेले आहेत. तर संपूर्ण प्लॉट आपण बघितला.
Yes yes.
बघितल्यानंतर कुकडे साहेबांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांना काय वाटलं हा बाग बघून, कशा पद्धतीची ट्रीटमेंट त्यांना वाटली, ते आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ. सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ.
ओके, माझं नाव आहे संदीपान अंबादास कुडके. मी Trinity Mansa Durga sales and service कंपनीमध्ये DJ म्हणून या पदावरती काम करतो. ॲक्च्युली शेतीच्या रिलेटेड जे काय आमचं मोसंबीचा बाग वगैरे शेतात टाकलेला आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये आमचे जे काही हेच कॉर्डिनेटर आहे महेश jadhav, हे आमच्या शेताचं बाकीचे ॲक्शन्स वगैरे घेत असतात. तर त्या संदर्भात व्हिजिट केली असता तर शेतावरती जाऊन आम्ही पहिली व्हिजिट केली. व्हिजिट केल्यानंतर तिथले जे काय आम्हाला इम्प्रूव्हमेंट वगैरे पाहिजे होतं आणि मग त्यांनी काय गायडन्स दिला आम्हाला. गायडन्स दिल्यानंतर एक बाग इथला बघायला सांगितलं त्यांनी आम्हाला आणि प्रेझेंटली आता ह्या बागामध्ये आम्ही उभा आहोत. तर ॲक्च्युली हा बाग बघत असताना खूप छान वाटलं. छान वाटलं म्हणजे ह्या बागाचं प्रोग्रेसच खूप छान आहे. तर ह्या बागाची जर बघायला गेलं तर याला प्रचंड असे फळं लागलेले आहेत आणि क्वालिटी कुठल्याही अँगलनी क्वालिटीच्या बाबतीत जर बघितलं तुम्ही फळं वगैरे जर बघितले, खूप सुंदर फळं आहेत त्याची अशा अक्षरशः. तर आणि त्यांचे जे यांचे मालक आहेत ते सुद्धा याचे खूप मेहनत घेत आहे आणि मेहनतीशिवाय फळ नाही आहे. आता याचं श्रेय जर बघायला गेलं तर हे जॉईंटली श्रेय असतं सगळं, म्हणजे महेश jadhav आणि साहेबांचं जे बाग आहे तर त्यांनीसुद्धा याच्यामध्ये आम्हाला खूप छानपैकी हा बाग दाखवला. या बागातून एकच घेण्याजोगा असा आहे की आमच्याकडे काय उणीवा आहे तर ती उणीवा याच्यातून त्यांच्या गायडन्सखाली आम्ही 100% पूर्ण करू आणि जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढायचं याच्यावरती आम्ही अभ्यास करून ते इम्प्लिमेंटेशन करू.
बरोबर बरोबर.
एवढंच तुम्हाला ह्या भागात बोलतो आहे. टोटॅलिटी जर बघायला गेलं तर मी असं म्हणेल की 95 ते 90% म्हणजे 90-95% हा बाग एकदम ते बी फळाने परिपूर्ण असं भरलेला आहे.
साधारणतः एका झाडाला <clears throat> किती माल निघू शकतो?
नाही, कारण खूप माल आहे तिथे आधी.
एका 100 ते 125 किलोच्या आसपास हा माल आहे एका झाडाला.
ओके ओके ओके
120 किलोच्या आसपास, 100 ते 120 किलो असं भरेल तो.
ओके.
हो. आणि बागेमध्ये आपण फिरलो, कुठेही आपल्याला फळगळ जाणवली का?
हो, नाही नाही नाही, बिलकुल नाही आहे, फळगळ वगैरे काही नाही.
बरोबर
कारण मालकाने बी त्या प्रकारे काळजी तुमच्या गायडन्सखाली जे काय त्यांनी सांगितलेलं आहे, एकदा ॲक्शन घेतल्यानंतर तसं काही इश्यू दिसत नाही.
बरोबर
तर छोट्या मोठ्या गोष्टी तर चालू असतात, पण तो निग्लिजेबल असतं या गोष्टी, म्हणजे त्याच्यात जास्त इतकं कॉन्सन्ट्रेट करण्यामध्ये काही नाही असं.
बरोबर बरोबर. बागेमध्ये जी पानसंख्या आपल्याला बघायला दिसते तर ती पानसंख्या किती प्रमाणात आहे?
नाही, भरपूर आहे,
आणि बागेमध्ये एखादं असं पिवळसर झाड वाटलं का आपल्याला?
नाही नाही नाही, कुठल्याही असं काही बागेमध्ये फिरल्यानंतर असं काही वाटलं नाही मला.
आपण पूर्ण बाग फिरलो चारही बाजूने, तर कुठेही आपल्याला असं खराब झाडं असे आढळले नाही.
पूर्ण पूर्ण. येस येस. नाही नाही, बिलकुल नाही.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, शेतकरी बांधवांना कसं असतं, आता ज्या प्रकारे हा बाग आहे ना, आपल्याला जर शेतामधून चांगल्या प्रकारे उत्पन्न जर घ्यायचं असेल तर कृषी पद्धतीने जी शेती करायचं म्हणतो त्याचं व्यवस्थितपणे काटेकोरपणे जे काय तिला दिलेले डोसेस वगैरे आहे, त्याचं प्रिव्हेंटिव्ह ज्या गोष्टी असतात आपल्या सगळ्या, त्याचं पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन, त्याच्या डोसेसचं नियोजन यांच्या म्हणजे महेश जाधव साहेबांच्या देखरेखीखाली करावं. कारण काय असतं, आपण उगं झटपटत असतो, किती जरी मेहनत केली पण त्याच्यातून काय होतं, चुकीच्या मार्गाने जर काही असं घडलं तर कुठल्याही प्रकारे काही उत्पन्न आपल्याला मिळत नाही आणि मग उगा आपण अनवॉन्टेड डिप्रिशिएशनमध्ये जातो बऱ्याच वेळा, त्यात काय अर्थ राहत नाही.
बरोबर.
कारण आत्ताची खरं काळाची गरज आहे, जे शेतकरी वगैरे हे मोसंबीचा बाग वगैरे करतात तर त्यांनी अवश्य यांचा सपोर्ट घेऊन त्यांच्या देखरेखीखाली बागाचं नियोजन जर केलं तर 100% तुम्ही सक्सेस राहताल, एवढी मला शाश्वती आहे. त्याच्याबद्दल तर काय म्हणजे असं काही डाऊटच नाही काय.
बरोबर. सध्याच्या कंडिशनला 40 ते 45 टन माल आहे सर या बागेमध्ये.
येस येस, बरोबर बरोबर.
आणि आजचे बाजारभाव जर बघितले तर 20 ते 25ची रेंज आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे आज जरी आपण ही बाग दिली तरीसुद्धा 10 लाख रुपयांची ही बाग आहे आजच्या कंडिशनला.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि भविष्यात रेट वाढते राहणार आहे चालू वर्षी, तर अगदी 10-12 लाखाच्या आसपास हा बगीचा जाऊ शकतो.
बरोबर.
ती कॅपॅसिटी ह्या बगीच्यामध्ये आहे.
राईट.
आणि अगदी सुंदर असं नियोजन या शेतकऱ्यांनी सुद्धा केलेलं आहे.
खरंच शेतकरी म्हणजे त्यांचं तर मी खूपच मनापासून ॲप्रिशिएट करतो. कारण कसं असतं, ह्या गोष्टी एकाच बाजूने होत नाहीत.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात तुम्ही दिलेल्या गायडन्सखाली तंतोतंत आणि काटेकोरपणाने त्याचं नियोजन करणं केल्यानंतरच हे रिझल्ट येत असतात.
बरोबर. बरोबर.
त्यांनी तसं 100% तंतोतंत नियोजन केल्यामुळं हे सगळं सक्सेस रेट आहे.
एक्झॅक्टली.
आणि बघा, याचं लाँग लाईफ जर बघायला तर मला 20 ते 25 वर्ष लाईफ आहे.
बरोबर.
म्हणल्यानंतर आज जे काही शेतकरी टेन्शनमध्ये असतात, मुलाबाळाचे शिक्षण करत नाहीत, बरेच काय त्यानंतर फायनान्स पैसे कुठून यायचे हाच मोठा टेन्शन. आता 2 एकरचं कॅल्क्युलेशन जर केलं आणि आत्ताच्या घडीला 10 लाख जरी म्हटलं कमीत कमी आपण उत्पन्न, मी म्हणेन हे खूप झालं. हे चांगल्या जॉबमधल्या सर्व्हिसवाल्या माणसालासुद्धा हे शक्य होत नाही लवकर, एवढं ह्या 2 एकरमध्ये त्यांनी अचिव्हमेंट केलं.
बरोबर. हो.
तर हे बाकीच्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये थोडक्यात हे करावं, म्हणजे इम्प्लिमेंटेशन करावं अशी अपेक्षा आहे.
बरोबर. तर आपल्याकडं मागील किती दिवसांपासून ट्रीटमेंट चालू आहे?
7 महिने झाले आहेत ट्रीटमेंट चालू.
बरं. तर त्या संदर्भात आपल्याला काय बदल जाणवला झाडांमध्ये?
नाही नाही, झाडाचा प्रोग्रेस आमचं जे काय 7 महिन्यापूर्वीचे झाड आहे ना, आताच्या झाडामध्ये मी म्हणेन डबलचा फरक आहे डायरेक्ट.
हं, हं.
त्याची झाडाची क्वालिटी वगैरे जे ना खूप छान आहे.
हां.
आणि सध्याचं बघायला गेलं तर ते फळ बी छान आहे.
हं.
आता काही त्रुटी थोड्याफार ज्या असतात त्या तुम्ही जे सांगितल्यात तर त्या त्रुटी आपण इम्प्लिमेंटेशन करून त्याच्यावर जे काही ॲक्शन घ्यायची ते घेऊन आता त्याला ह्या बागासारखं बघण्याचं आम्ही स्वप्न बघतो तो का लवकरात लवकर ह्या बागा आमचा असा दिसेल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
बरोबर. हो. बरोबर. ठीक आहे. बरोबर.
<laughs>
चालेल. धन्यवाद सर.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
ओके.
नाही ते.
तुटन तुटन.
बरोबर. कसा माल वाटतोय हा?
भारी आहे.
हं? किती प्रमाणात आहे?
प्रमाण बघितलं तर मला तर पूर्ण फुल भरलेलं आहे आणि क्वालिटी बघा झाडाची.
100-120 किलोच्या आसपास माल आहे याला, प्रत्येक झाडाला.
Yes.
कुठलंही झाड बघू शकतो आपण. आणि क्वालिटी कशी वाटली आपल्याला?
नाही, क्वालिटीच्या बाबत काहीच विषय नाही, एक नंबर. कुठं डाग नाही, काही नाही, एकदम छान आहे.
बरोबर. आणि जे काही भागांमध्ये फळ काळे दिसतात, इथे एकही फळ काळं नाही आहे,
नाही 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 नाही, इथं नाहीच.
ज्याला आपण मंगू म्हणतो. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव नाही आहे.
हो, नाही नाही, तसं काय असं कुठल्या प्रकारचं काही असं इन्फेक्शन म्हणा काय म्हणा, तसं काही प्रकार नाही आहे. छान आहे.
बरोबर. साईज वगैरे कशी फळांची?
साईज एकदम ओकेच.
ओके.
अरे फळं सारखे.
छान फळे सगळे.
शायनिंग वगैरे सर्व
तुमचं बाग आलं वाटतं करायला जनरली.
फुल लोड आहे प्रत्येक झाड.
हो.